ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दिल्लीतील भोला ज्वेलर्स लूट प्रकरणातील सांगलीतील दोघे अटकेत, एक कोटी छप्पन लाखाचा मुद्देमाल हस्तगत. दिल्लीतील फर्श बाजार पोलीस ठाणे हद्दीत पंधरा सप्टेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजता छोटा बाजारमधील भोला ज्वेलर्स या दागिन्यांच्या दुकानात दोन अज्ञात इसमांनी पोलीस असल्याचे भासवून वीस लाखाची रोकड, चौदाशे ग्रॅम सोन्याचे दागिने, सोन्याची बिस्किटे आणि तीन किलो चांदी असा एकूण एक कोटी छप्पन लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल लुटला. लुटीनंतर आरोपींनी दुकानातील कामगारांचे अपहरण करून पळ काढला होता.
घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन दिल्ली क्राईम ब्रांचने तपास सुरू केला. तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपी सांगली जिल्ह्यातील असल्याची माहिती मिळाली. यानुसार क्राईम ब्रांचचे पथक सांगलीत दाखल झाले. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आलं. पथकातील पोलीस नाईक सुशील मस्के व पोलीस शिपाई अभिजित माळकर यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की आरोपी सोनी आरग गावात असल्याची माहिती मिळाली. यानंतर पोलिसांनी सोनी गावातून प्रशांत राजकुमार कदम, वय वर्ष पंचवीस, राहणार उपळावी रोड सोनी आणि आरग गावातून शुभम राजाराम कांबळे, वय वर्ष सव्वीस, राहणार बेगर वसाहत कळंबी यांना ताब्यात घेतलं. प्राथमिक चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी कौशल्याने तपास करून लपवलेला मुद्देमाल हस्तगत केला. पंचासमक्ष पंचनामा करून सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आला. दोन्ही आरोपींना दिल्ली क्राईम ब्रांचकडून न्यायालयात हजर करण्यात आलं असून न्यायालयाने चार दिवसांची ट्रान्झिट रिमांड मंजूर केला आहे. पुढील तपास दिल्ली पोलीस करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.